पिंपरी-चिंचवड शहरातील संत तुकारामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रोहन हाईट सोसायटीच्या आवारात पायरीवर बसलेल्या दोन विद्यार्थ्यांना एका टोळक्याने जबर मारहाण केली. 25 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान हा प्रकार घडलाय. हे विद्यार्थी पायरीवर बसले असताना एक जण त्या ठिकाणी आला आणि त्या विद्यार्थ्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. दरम्यान दबा धरून बसलेल्या टोळक्याने देखील या विद्यार्थ्यांना मारहाण केली. या मारहाणीची दृश्य देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. अद्याप या विद्यार्थ्यांनी पोलिसात फिर्याद न दिल्याने संत तुकारामनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे या टोळक्याचा शोध घेत आहेत.